अहो कष्टी आणि भाराक्रांत जनहो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, मी तुम्हाला विसावा देईन. शब्द आहेत आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, एकदा एक तरुण अशी मुलगी सिस्टर मदर तेरेसा ह्यांना भेटण्यासाठी गेल्या आणि त्या ठिकाणी मदर तेरेसा ह्यांच्याकडे तिने एक इच्छा व्यक्त केली की मदर, तुमचं एवढं सुंदर कार्य पाहून मी प्रभावित झालेली आहे, मला देखील तुमच्या कॉन्व्हेंटमध्ये दाखल व्हायचं आहे आणि त्या ठिकाणी मला विशेष करून कुष्ठरोग्यांची सेवा करायची आहे. मदरनी एक गोड स्मित असं हास्य केलं आणि तिच्या पाठीवरून हात फिरवला आणि सांगितलं, नक्कीच तुला आमच्या संस्थेमध्ये प्रवेश मिळेल, परंतु आपण सहज थोडीशी एक चक्कर मारूया, फेरफटका मारूया. आणि त्या आपल्या आश्रमातील कुष्ठरोगांकडे त्या मुलीला घेऊन गेल्या. एकदम अलीकडेच तासाभरापूर्वीच एक कुष्ठरोगी त्या ठिकाणी आणलेला होता. त्याच्या जखमा अजूनही बांधल्या गेलेल्या नव्हत्या. त्या जखमांना दुर्गंधी येत होती. त्या जखमांमधून पू वाहत होता. तो माणूस एकदम केविलवाणा दिसत होता. मदर तेरेसा ह्यांना त्याची फार कीव आली. त्यांनी ताबडतोब त्या मुलीला सांगितलं, चल माझ्याबरोबर, आपण त्या कुष्ठरोग्यांची थोडीशी सेवा करू. आणि मदरनी ती सेवा करायला सुरुवात केली. परंतु त्या माणसाचं एकंदरीत रूप बघितल्यानंतर ह्या मुलीला अक्षरशः भळभळून आलं आणि तिने सांगितलं, मदर एक्सक्यूज मी, मी इथे थांबू शकत नाही. नाकाला तिने रुमाल धरलेला आहे, डोळे बंद करून घेतलेले आहेत, थोडंफार तिला गरगरल्यासारखं होत आहे. तिला एका रूममध्ये नेऊन ठेवण्यात आलं. दुपारच्या वेळेला जाऊन मदरने तिला विचारलं की तुला जेवायची इच्छा आहे का? तिने सांगितलं, मदर मी आज जेवू शकत नाही. जे चित्र मी बघितलेलं आहे ते एवढं भयानक आहे की मला वाटलं होतं कुष्ठरोग्यांची सेवा करणं एवढं काही कठीण नाही, परंतु मला ते फार कठीण वाटत आहे. मी थोडा वेळ आता विश्रांती घेते. मदरने त्या मुलीला थोडीशी विश्रांती घेण्यासाठी वेळ दिला. साधारण चार वाजता मदर तेरेसा पुन्हा एकदा त्या मुलीकडे आल्या आणि सांगितलं, चल मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. मदर त्याच कुष्ठरोग्याकडे त्या मुलीला घेऊन गेल्या. तोपर्यंत संपूर्णपणे त्याच्या जखमा बांधल्या गेलेल्या नव्हत्या, थोड्याशा जखमा बांधलेल्या होत्या, अजूनही काम बाकी होतं. त्याला चांगली अंघोळ घातली गेलेली होती आणि मदरने मग जखमा बांधायला सुरुवात केली. त्या जखमा बांधत असताना मदरच्या चेहऱ्यावरती आगळं वेगळं तेज चमकत होतं. त्या मुलीच्या देखील लक्षात आलं, इथे आता काहीतरी मला वेगळं दिसत आहे. दुपारी मी बघितलं होतं ते चित्र आणि आता मी बघत आहे ते चित्र, ह्याच्यात काहीतरी वेगळं आहे. काही ते तिच्या लक्षात येईना. तिने आतल्या आत अंतःकरणामध्ये एक प्रार्थना केली, परमेश्वरा मला दाखवून दे काय नक्की फरक झालेला आहे. आणि फरक असा झाला होता की जो भिकारी दुपारी आणण्यात आला होता तो दोन तीन तासानंतर एवढा ताजा, टवटवीत आणि प्रसन्न चित्त दिसत होता की तोच तो भिकारी आहे हे त्या मुलीने ओळखले देखील नाही.
मदर तेरेजानी त्या माणसाचं नर्सिंग केलं आणि मग दोघे बोलत बोलत त्यांच्या रूमकडे आल्या. त्यावेळेला मदर तेरेजानी एक गुपित सांगितलं की त्या माणसाची सेवा करत असताना मी स्वतःला सांगत होते, हा नुसता एक माणूस नाही, हा साक्षात प्रभू येशू ख्रिस्त आहे. त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या जखमा आहेत, त्या जखमा मी ह्या ठिकाणी स्वच्छ करत आहे. त्या जखमांना मानवी दृष्टिकोनातून दुर्गंधी येत असली तरी प्रभू येशू ख्रिस्ताच्या जखमा मात्र नक्कीच सुगंधी आहेत. आता लवकरच त्या जखमांना देखील सुगंध आला पाहिजे, त्यासाठी मला तिथे औषध वा-, लावलं पाहिजे, त्या जखमा बांधल्या पाहिजेत. अगदी आनंदाने मदर तेरेजा ह्या सगळ्या गोष्टी करत होत्या. त्या मुलीच्या मनावरती त्याचा एवढा प्रचंड परिणाम झाला, सांगणे न लगे ती मुलगी त्याच दिवशी त्या कॉन्व्हेंटमध्ये दाखल झाली. हा संपूर्ण प्रसंग आपल्यासमोर कशासाठी सादर करण्यात आलेला आहे? ह्या दिवसामध्ये आपण परमेश्वराच्या शब्दावरती चिंतन करत आहोत. पोप महोदयांच्या परिपत्रकातील काही महत्त्वाचे विचार आपण चिंतनासाठी घेतलेले आहेत आणि आजचा विषय आहे दैनंदिन जीवनासाठी देवाचा शब्द. मदर तेरेसा जेव्हा अशा प्रकारे एखाद्या कुष्ठरोग्याची, गोरगरिबाची सेवा करायच्या, त्यावेळेला मत्तयच्या शुभवर्तमानातील अध्याय पंचवीस वचन एकतीस ते सेहेचाळीस ह्यामधील शब्द तिला आठवायचे. त्या म्हणायच्या की क्रुसावरती टांगलेला प्रभू येशू ख्रिस्त मला तहान लागलेली आहे अशा शब्दाने आपली व्याकुळता व्यक्त करतो. तो चेहरा मला त्या सगळ्या लोकांमध्ये दिसतो. देवाचा शब्द कशा प्रकारे दैनंदिन जीवनामध्ये प्रचंड असं सामर्थ्य आणू शकतो त्याचं हे उदाहरण आहे. म्हणून पोप महोदय आपल्याला सांगत आहेत, दैनंदिन जीवनामध्ये आपला देवाचा शब्द नक्की कुठे आहे? पहिला क्रमांक त्यांनी सांगितलेला आहे पवित्र मिस्सामध्ये आहे, की ज्याप्रमाणे हिऱ्याच्या कोंदण्यामध्ये, सोन्याच्या कोंदणामध्ये हिरा चमकून दिसावा तसा मिस्साच्या वातावरणामध्ये देवाचा शब्द चमकून दिसत असतो, त्याला एक विशिष्ट अर्थ प्राप्त होत असतो. म्हणून मिस्सामध्ये देवाचा शब्द कान लावून ऐकण्याची सवय माणसाने लावली पाहिजे. दुसरा मुद्दा ते सांगत आहेत, दैनंदिन जीवनामध्ये देवाच्या शब्दाचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर दररोज बायबल वाचनाची आपण सवय लावली पाहिजे. परमेश्वराचा शब्द म्हणजे वेळ प्रसंगी खावयाचा केक नसून दररोज सेवन करण्याची भाकर आहे, म्हणून ती भाकर दररोज खाल्ली पाहिजे. आपल्यापैकी काही लोकांना ही चांगली सवय आहे की रोज बायबलचा एक अध्याय सकाळी वाचायचा. ह्या कोविडच्या काळामध्ये काही लोकांनी संपूर्ण बायबल वाचून काढलं असं आम-, आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे खरोखरच ह्या लोकांचं कौतुक करावं असं वाटतं. ह्या प्रसंगी त्यांना शक्ती कुठून मिळालेली आहे? परमेश्वराच्या शब्दाकडून. पोप महोदय त्यानंतर एक घटना वर्णन करतात, येशू वादळ शांत करतो. त्या घटनेचं वर्णन करताना ते सांगत आहेत की जो प्रभू येशू ख्रिस्त साधा सुताराचा मुलगा, तो कोळ्याच्या मुलांना सांगतो, भिवू नका, तुम्ही एवढे भित्रे कसे, तुम्ही अल्पविश्वासू आणि तुमचा विश्वास कुठे आहे? आणि तो नुसता हात करतो आणि वादळ शांत होतं. अशा प्रकारे माणसाच्या जीवनामध्ये देखील एखादं वादळ येऊ शकतं. माणूस कितीही शिकलेला असला, कितीही श्रीमंत असला, कितीही शक्तिवान असला तरी देखील कदाचित त्याचे कलाकौशल्य त्याच्या मदतीला येत नाहीत. परमेश्वराची कृपाच त्याच्या मदतीला त्यावेळेला येऊ शकते. म्हणून येशूने त्यावेळेला वादळ शांत केलं. हे जणू काही त्या कोळी लोकांच्या कौशल्याचं अपयश आणि परमेश्वराच्या कृपेचं यश मानलं जात आहे की नैसर्गिक आपत्ती कोविडसारखी आपल्यावरती झडप घालू शकते, त्यावेळेला माणूस हतबल होऊ शकतो त्या शिष्यांसारखा. मात्र येशू त्यावेळेला मचव्यामध्ये उशास घेऊन झोपलेला होता. माणसाच्या जीवनातील येशू जेव्हा झोपी जातो तेव्हा त्याच्या जीवनामध्ये वादळ वारे सुटलेले असतात. म्हणून तुमच्या जीवनातील येशू जर जिवंत ठेवायचा असेल, जागा ठेवायचा असेल, तर त्यासाठी दररोज बायबलचं वाचन होणं गरजेचं आहे. यशया अध्याय अडतीस मध्ये हिजकिया राजाचं वर्णन करण्यात आलेलं आहे की तो राजा अतिशय भयानक अशा असाध्य आजाराने आजारी झालेला, जगेल की वाचेल अशा प्रकारची प्रस परिस्थिती निर्माण झालेली आणि त्याने परमेश्वराकडे प्रार्थना केली आणि पंधरा वर्षांनी त्याची त्याचं वयोमर्यादा वाढलेली आहे असे यशयाच्या पुस्तकात आपल्याला सांगितलेलं आहे. पोप महोदय त्या प्रसंगाचा आधार घेतात आणि आपल्याला सांगत असतात की दररोज बायबल वाचन केल्यामुळे माणसाचं आयुष्यमान वाढत असतं. ते आयुष्यमान म्हणजे नुसतं वर्षामध्ये मोजायचं नाही, तर प्रत्येक क्षण कसा आनंदाने, शांतीने, प्रेमाने, सहनशीलतेने, ममतेने, सौम्यतेने, चांगुलपणाने, विश्वासूपणाने माणसाला जगता येईल, त्याच्यासाठी परमेश्वराचा शब्द माणसाला शक्ती आणि ताकद पुरवत असतो. त्यानंतर परमेश्वराचा शब्द माणसाला देवाची योजना समजून सांगत असतो. पोप महोदयांनी उदाहरण घेतलेलं आहे योना संदेष्ट्याचं. ह्या योना संदेष्ट्याला परमेश्वराची योजना समजली नाही. जाऊन त्या निनवे शहरामध्ये सांग, चाळीस दिवस आणि चाळीस रात्री, आणि मग निनवे धुळीस मिळेल. आणि हा संदेश म्हणजे काही शुभवार्ता नव्हती. लोकांना सांगितलं तर कदाचित ते लोक आपल्यालाच दगडमार करतील अशी योनाला भीती वाटली, म्हणून योना पळून जात होता. माशाच्या पोटामध्ये तो अडकला. परमेश्वराने तशी योजना केलेली. मग माशाने त्याला ओकून टाकलं समुद्र किनाऱ्यावरती. मग मात्र तो जीवनासाठी एक धडा शिकला की हा संपूर्ण चराचर सृष्टीचा सम्राट परमेश्वर आहे, त्याला काहीच अशक्य नाही. जर भर समुद्रामध्ये वादळ झालेलं असताना तो माझा जीव वाचवू शकतो, तर निनवेकरांच्या लोकांचा देखील जीव तो वाचवू शकतो. मोठ्या आनंदाने तो संदेश घेऊन योना निनवे शहरामध्ये जाऊन दाखल होतो.
हा सगळा प्रसंग सांगताना पोप महोदय आपल्याला सांगत आहेत, देवाची योजना समजून घ्या, जीवन जगणं तुम्हाला सोपं जाईल. त्यानंतर परमेश्वराचा शब्द दररोजचं भोजन पुरवतो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे असं आपण ज्यावेळेला सांगत असतो तेव्हा ती नुसती दुपारच्या जेवणाची भाकर नसते, तर ती जीवनाची भाकर असलेला प्रभू येशू ख्रिस्त आणि परमेश्वराचा शब्द असतो. दुःखामध्ये जसा परमेश्वराचा शब्द मार्गक्रमण करण्यासाठी आपल्याला ताकद देतो, तसा आनंद साजरा करण्यासाठी सुद्धा परमेश्वराचा शब्द आपल्याला मार्गदर्शक ठरत असतो. लूकच्या शुभवर्तमानातील अध्याय पंधरा, तीन दाखल्यांचं उदाहरण त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे की मेंढरू हरवलेला आहे, सापडल्यानंतर मेंढपाळ आनंद साजरा करतो. नाणं हरवलेलं आहे, सापडल्यानंतर ती स्त्री आनंद व्यक्त करत असते. उधळ्या पुत्राचा बाप आपला मुलगा परत आलेला आहे म्हणून मोठी मेजवानी देतो. परमेश्वराचा शब्द एका एकदा जीवनामध्ये आला की मग माणसाचं जीवन आनंदी आनंद असं होत असतं. संत जेरोमचा उल्लेख आपण अगोदर ऐकलेला आहे. आयुष्यभर त्यांनी बायबलचं भाषांतर हिब्रू आणि ग्रीक भाषेतून लॅटिन भाषेमध्ये केलं आणि ते वल्गेट ह्या नावाने आज प्रसिद्ध आहे. वल्गेट म्हणजे लोकप्रिय. चारशे वीस साली प्रसिद्ध झालेलं हे जे बायबल आहे, लॅटिन बायबल, त्या लॅटिन बायबलला आजही कॅथलिक चर्चमध्ये मोठं मानाचं स्थान आहे. एखादा माणूस आयुष्यभर अशा प्रकारे बायबलसाठी एक एक दिवस वेचत राहू शकतो. आपण काही क्षण तरी बायबलसाठी वेचणं गरजेचं आहे. आपण पवित्र मरियेचा सन्मान करत आहोत. जी वेलंकनी माता आपण आज सन्मानित करत आहोत ती आरोग्यदायी माता आहे. आणि आजच्या शुभवर्तमानामध्ये येशू पेत्राच्या सासूला बरं करतो. प्रसंग किती बोलका आहे बघा. येशूने तिला बरं केल्यानंतर, तिच्या तिच्या हाताला धरून उठवल्यानंतर ती उठून त्यांची सेवा करू लागली. अर्थ अतिशय गहन आहे. परमेश्वराच्या शब्दाची ताकद समजल्यानंतर माणूस स्वस्थ बसून शकत नाही. तुम्ही विचार करा, ताप आलेला माणूस ताबडतोब कामाला लागू शकतो का? पण इथे ताप आलेली, भ मोठ्या तापाने, भयानक अशा तापाने जर्जर असलेली आणि ती सासू म्हणजे वयस्कर असणार, तरी देखील त्या तापानंतर तिला थकवा आलेला नाही, अशक्तपणा आलेला नाही, ताबडतोब ती सेवा करायला लागते. हे परमेश्वराच्या शब्दाचं सामर्थ्य आजच्या शुभवर्तमानामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्या ठिकाणी येशू अनेक रोग्यांना बरे करतो. कोणकोणत्या रोग्यांना बरे करतो त्याविषयीचं वर्णन त्यानंतर आपल्याला शुभवर्तमानकार देत राहतो की इतर गावी तो उपदेश करायला जातो. पक्षाघात म्हणा, कुष्ठरोग म्हणा, ताप म्हणा, लकवा म्हणा, जलोदर म्हणा, पोटामध्ये पाणी जमणं, कुबड म्हणा, वाळलेला हात म्हणा, अशा सगळ्या रोगांवरती प्रभू येशू ख्रिस्त लोकांना आरोग्य देतो. आणि त्यामुळे नाझरेतच्या सभास्थानामध्ये आपला जाहीरनामा वर्णन केल्यानंतर येशू त्या लोकांना सांगतो, तुम्ही ही म्हण मला लागू करणार आहात की हे वैद्या तू स्वतःलाच बरं कर. म्हणजे येशू हा वैद्य आहे हे अप्रत्यक्षरित्या त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. स्वतः येशू जेव्हा नाझरेत ह्या ठिकाणी येतो त्या ठिकाणी लोकांनी त्याच्यावरचा अविश्वास दाखवला, म्हणून त्याच्या अविश्वासामुळे, अंतःकरणाच्या कठोरपणामुळे येशूला आश्चर्य वाटलं. थोड्याशाच लोकांवरती त्याने हात ठेवून त्यांना बरं केलं असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. वेलंकनी मातेच्या नोवेनाच्या तिसऱ्या दिवशी आपण पवित्र मरिया आरोग्याची माता ह्या विषयावर देखील चिंतन करूया. वेलंकनी म्हणा, रमेदी म्हणा, लूट्स म्हणा, फातिमा म्हणा, अशा वेगवेगळ्या नावाने पवित्र मरिया प्रसिद्ध आहे. ह्या सगळ्या नावामध्ये एकच धागा दडलेला आहे आणि तो म्हणजे माऊलीच्या मध्यस्थीने मिळालेलं शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक अशा स्वरूपाचं आरोग्य. म्हणजे माऊली नुसती शारीरिकदृष्ट्या आपल्याला बरं होण्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करत नाही, तर संपूर्ण आरोग्य आपल्याला मिळवण्यासाठी ती परमेश्वराकडे प्रार्थना करत असते. निर्गमाच्या पुस्तकात आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की तुला रोगमुक्त करणारा मी तुझा देव परमेश्वर आहे. आज माणसाचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. कोविडच्या काळामध्ये आपल्याला ते जाणवलं. ज्या माणसाशी आपण काल परवा बोललो त्याच माणसाचा अंत्यविधी देखील आपल्याला साजरा करता आला नाही. जो आपल्या जीवाभावाचा माणूस आपल्या घरामध्ये आपल्याबरोबर एकाच ताटामध्ये जेवून गेला, त्याची राख आणून आपल्याला आपल्या स्म दफनभूमीमध्ये पुरावी लागली. म्हणजे माणसाचं आरोग्य केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये धोक्यात आलेलं आहे त्याचं हे नुसतं थोडंसं चित्र. शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि आध्यात्मिकदृष्ट्या आज माणूस खचत चाललेला आहे. नैराश्याचे, वैफल्याचे नवे नवे प्रकार आणि रूपं आज पुढे येत आहेत. सामाजिकदृष्ट्या जिकडे एकी होती, ऐक्य होतं, शांती होती, त्या ठिकाणी आज वणवा भडकत आहे. जगाच्या वेगवेगळ्या भागामध्ये काय काय चाललेलं आहे त्याच्याकडे नुसतं बघायचं की जागतिक आरोग्यच जणू काही आज धोक्यात आलेलं आहे. आध्यात्मिकदृष्ट्या देखील सगळ्या प्रकारचे षडरिपू, काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, अहंकार अशा प्रकारचे सगळे जे विकार आहेत ते विकार माणसाला आज भेडसावत आहेत. मरिया मग्दालिया हिच्यामधून येशूने सात भूते काढली असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. त्याचा अर्थ सात प्रकारचे आजार त्यावेळेला प्रभू येशू ख्रिस्ताने तिच्यामधून काढून टाकले आणि पुनरुत्थानाच्या दिवशी तिला दर्शन देऊन प्रेषितांची प्रेषिता म्हणून मोठी जबाबदारी तिच्यावरती सोपवलेली आहे.
म्हणून आज आपण सहज चिंतन करूया, आरोग्यदायी माता पवित्र मरिया हिच्या चरणापाशी बसलेलो असताना, नोवेनामध्ये तिची भक्ती करत असताना आपल्या जीवनात कशा प्रकारे स्वतःच्या आरोग्याकडे आपल्याला लक्ष देता येईल, की व्यवस्थितपणे पुरेसा आहार घेणं, पुरेशी विश्रांती घेणं, पुरेसा व्यायाम करणं आणि मन शांत ठेवणं, अशा प्रकारे आपण आपलं आरोग्य, स्वतःचं आरोग्य सांभाळू शकतो. स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत असतानाच आपल्या आजूबाजूला जे आजारी असतात त्यांची नुसती जाणीव ठेवायची, आरोग्याविषयी थोडीशी जागृती करायची, संधी मिळाल्यानंतर आरोग्यविषयक विषयावरती बोलायचं, चर्चा करायची आणि त्याद्वारे कधीकधी आपल्याकडे असलेलं थोडंफार ज्ञान आहे ते ज्ञान दुसऱ्यांना देऊन त्यांचं आरोग्य सुधारण्याची शक्यता असते. जणू काही माऊलीचे आरोग्य दूत बनून आपण ह्या जगामध्ये वावरू शकतो आणि त्यावरतीच आपला शेवटचा न्याय अवलंबून आहे. मी भुकेला होतो तेव्हा तुम्ही मला खायला दिलं, मी तहानलेला होतो तेव्हा मला प्यायला पाणी दिलं, मी विवस्त्र होतो त्यावेळेला तुम्ही मला वस्त्र दिलं. म्हणजे अशा प्रकारे ज्यावेळेला आपण लोकांना आरोग्यासाठी तयार करत असतो तेव्हा परमेश्वर देखील त्याची दखल घेत असतो. आरोग्यांना भेट देणं, आजारांना भेट देणं, आजारांची सेवा करणं, अशा वेगवेगळ्या माध्यमातून वेलंकनी मातेचे आरोग्यदूत म्हणून आपण ह्या जगामध्ये वावरू शकतो. शेवटी मानवजातीच्या मानेवरील हे ओझं घेऊन, आजाराचं सगळं ओझं घेऊन आपण माऊलीकडे येऊया. त्या माऊलीद्वारे परमेश्वराकडे विशेष प्रार्थना करूया, कारण तो येशू आपल्याला सांगत आहे, अहो कष्टी आणि भाराक्रांत जन हो, तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला विसावा देईन.